औदुंबर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होणार: संग्राम देशमुख. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना दिले निवेदन. पलूस तालुक्यातील औदुंबर हे ब वर्गातील तीर्थक्षेत्र असल्याने या ठिकाणी पुणे, मुंबईसह महाराष्ट्राबाहेरून येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असल्याने या ठिकाणी भाविकांच्या राहण्याची सोय होत आहे. गुरुवार, पौर्णिमा तसेच महाशिवरात्र व दत्त जयंतीला मोठी यात्रा भरत असल्याने या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना व स्थानिक ग्रामस्थांना प्रथमोपचारासाठी व आरोग्यसेवा मिळवण्यासाठी पलूस अथवा सांगलीला जावे लागते. वेळेवर आरोग्यसेवा मिळत नसल्याने भाविकांना तसेच स्थानिक रुग्णांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत असल्याने सततची परवड थांबवून चांगल्या पद्धतीची आरोग्यसेवा उपलब्ध व्हावी यासाठी औदुंबर येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यासाठी योग्य तो पाठपुरावा करून प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांना दिला असून लवकरच औदुंबर येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यात येणार असल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी दिली. यावेळी संग्रामसिंह देशमुख यांनी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील आरोग्यसेवा व समस्येसंदर्भातील विविध विषयांवर चर्चा केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्गामध्ये औदुंबरचा उल्लेख केला असल्याने ब वर्गातील तीर्थक्षेत्र असलेल्या औदुंबर येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती आवश्यक असल्याचे मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या निदर्शनास आणून दिले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना माहिती देऊन सदर प्रस्ताव मंत्रिमंडळात सादर करून मंजुरी मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. औदुंबर येथे नूतन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्याचे काम मार्गी लावू असे आश्वासन मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली असल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी दिली आहे.